तर बालकवींचा जो कविता संग्रह आहे याच्यावर थोडक्यात जर रिव्हिजन केलं तर पहिलीच तर गोष्ट आपल्याला असं सापडतं की बालकवीनं स्वतः काही पुस्तक लिहिलेलं नाही. यस, म्हणजे स्वतः प्रकाशित केलेलं नाही, लिहिलेलं नाही म्हणजे तुम्ही म्हणसाल मग कविता कोण लिहिल्या आहे ना, तसं नाही, म्हणजे स्वतः काही प्रकाशित केलेलं नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे की बालकवींच्या जेवढ्या काही कविता आहेत एखाद्या पुस्तकात जर तुम्हाला सापडत असतील तर संकलनात्मक आहेत, म्हणजे विविध म्हणजे असतात ना लेखक कवी वगैरे त्यांनी संग्रहित करून तो भाग आणलेला आहे. जसं की PHULRANI सापडते किंवा पाटणकरांचं पुस्तक आहे किंवा इतर अरेच बरेच पुस्तक आहे ज्याच्यामध्ये बालकवींच्या कविता पाहायला मिळतात. त्याचं कारणच हे आहे की त्यांनी स्वतःहून असं काही प्रकाशित केलेलं नाही. प्रकाशित म्हणजे करतात ना, आपण कविता संग्रह लिहिलेला आहे मग तो प्रकाशित करायला दिलेला आहे, असं काही त्यांनी झालेलं नाही. त्याच्यामुळे बऱ्याच वेळा तुमच्याकडे जो काही पुस्तक असेल ते ठीक आहे, है ना. म्हणजे त्याचं कारण पण असं आहे की आपण असं म्हणतो ना, जेव्हा आपण प्रश्नाचं विश्लेषण करतो तर काय सापडतं प्रश्नाच्या विश्लेषणामध्ये की त्यांच्यामध्ये मुख्यतः तीन थीम आहेत, है ना. जेवढे प्रश्न आलेले आहेत 2009 पासून ते 2024 पासून, त्याच्यापासून आपल्याला काय सापडतं की याच्यामध्ये मुख्यतः तीन थीम आहेत. तर पहिले एक म्हणजे निसर्ग कवी, दुसरे आहे उदासीनता आणि तिसरा आहे वाङ्मय. म्हणजे निसर्ग कवी कसे आहेत किंवा त्यांच्यात उदासीनता कशी आली आहे, अशा प्रकारचा बराच मिळता जुळता प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतो. आणि वाङ्मय तो सदाभर असतो. म्हणजे जेव्हा आपण बालकवीचा अभ्यास करतो किंवा यांच्या कविता संग्रहाचा अभ्यास करतो तेव्हा ह्या तीन जर गोष्टी आपल्याला माहीत असेल तर आपला 15 ते 20 मार्काचा प्रश्न सुटतो. राहिला तो रसस्वादाचा भाग, तर तुम्हाला जसं आताच म्हणत होतो ना की यांचं एकही असं एक पुस्तक नाही की ज्याच्यामधून आपण सगळा रसस्वाद करू शकतो किंवा आपला ते समजायला सोपं जातं. आणि त्याच्यामुळं तर यांनी पण कमी कमी विचारलेलं आहे, बालकवींच्या कवितेवर कमी प्रश्न विचारलेले आहेत, रसस्वादाचे म्हणतोय. 15 ते 20 मार्काचे तर दरवर्षी असतात. त्याच्यामुळं जेवढं आपल्याकडे आहे, जे काही पुस्तक आहे तेच तुम्ही करायला हवं, है ना. असं नाही की हे पुस्तक वाचू का ते पुस्तक वाचू, वाटतं पहा. मी का सांगतोय आता की आता तो आपले क्लास चालू आहे, ठीक आहे, परंतु पुढे जेव्हा तुम्हाला 6-7 महिने एखादं वर्ष होतं म्हणा, त्यावेळेस ते तसं तुमच्यामध्ये प्रश्न निर्माण होतं की मग आता आणखी मी वेगळं करायला हवं का नाही. तर मी आत्ताच सांगतोय की काही नाही, जे आहे तेच करायचे तुम्हाला. ओके, तर आता सुरुवात करूया. मग हे तर तुम्हाला कळलं की प्रश्न कशा प्रकारचे येतात आणि कसं कसं तुम्हाला करायचं आहे थोडक्यामध्ये. तर थोडक्यामध्ये आपण गेल्या क्लासमध्ये हे पण पाहिलं होतं की यांचं वैयक्तिक गोष्टी कशा होत्या. कारण जेव्हा आपण एखाद्या कवीचा, लेखकाचा अभ्यास करतो तेव्हा तुम्हाला असं म्हटलं होतं की त्याचं बॅकग्राऊंडमधली जी माहिती आहे ती आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. का माहीत असणं आवश्यक आहे? त्याच्यामुळे आपण काय करू शकतो बऱ्याच वेळा की त्यांच्या ज्या कविता आहेत, त्यांनी जे काही लिहिलेलं आहे त्यांच्यामधला अर्थ काढायला आपला सोपं जातं बॅकग्राऊंड. कारण हे पण तुम्हाला म्हटलं होतं की कुठलाही कवी अथवा लेखक तेव्हाच लिहित असतो त्याला एखादा अनुभव येतो, तो अनुभव इनडायरेक्टली डायरेक्टली त्याच्या काव्यामध्ये येत असतो, कथा कादंबरी कशा का असणार येत असतो. तसं इथं आपण जे कविता संग्रह पाहत आहोत त्याच्यामध्ये येतो. त्याच्यामुळं वैयक्तिक माहिती पाहिली पाहिजे. तर काय सापडते मग यांच्या जीवनामध्ये? आपण थोडक्यामध्ये असं म्हटलं होतं पहा की त्यांचं सुरुवातीचं जे जीवन आहे म्हणजे वडील हयात असे जे कोणा, तर ते चांगलं होतं.
आणि विशेष असं म्हणजे का थोडंसं संघर्षमय होतं, कारण वडील हे पोलीस खात्यामध्ये नोकरी वगैरे असल्यामुळे त्यांना बऱ्याच वेळा शिक्षण इकडं तिकडं झालेलं आहे, म्हणजे स्थिर नाही आहे, तरी पण ठीकठाक आहे, असं पण नाही की खूप खराब पण आहे. परंतु जेव्हा त्यांचे वडील वारतात तेव्हा त्यांची आर्थिक वगैरे जी जबाबदारी असते ते त्यांच्या अंगावर येते. त्याच्यानंतर त्यांचे जे भाऊ वगैरे आहेत त्यांना साथ देत नाहीत, म्हणजे कुटुंबाकडून त्यांना असं काही प्रोत्साहन वगैरे नाही आहे, उलट त्यांची तारांबळ होत असते, कुटुंबामधून त्यांना प्रेम नाही आहे. मग तिथं अर्थ काय, कुटुंबामधून त्यांना प्रेम नाही आहे. त्याच्यानंतर त्यांच्या आईच्या आग्रहापोटी ते लग्न पण करतात, परंतु तिथं पण त्यांच्या पत्नीशी प्रेमसंबंध जुळत नाहीत, हा पण आहे. म्हणजे थोडक्यात काय, या व्यक्तीच्या जीवनामध्ये काही काळापुस्तर प्रेम वगैरे या गोष्टी आहेत, त्याच्यानंतर हा प्रेम आनंद या गोष्टीसाठी तो मुकलेला असा एक BALKAVI हा ना कवी आहे असं समजा. आता त्याच्यानंतर तुम्हाला असं म्हटलं होतं की यांचं जे जीवन आहे खूप अल्प आहे, म्हणजे 28 वर्षच हे जगलेले आहेत. ठीक आहे, तर 28 वर्षाच्या जीवन काळामध्ये ज्या काही कविता आहेत, म्हणजे जेव्हापासून त्यांनी लिहायला सुरुवात केली होती तर त्याच कविता आपण अभ्यास करत आहोत. आता त्या काय आहेत मग त्याच्यामध्ये मतितार्थ त्या कवितेचं, जसं तुम्हाला म्हटलं ना की त्यांचं सुरुवातीचं जीवन हे आनंदी आहे, तर कविता पण त्या प्रकारच्या पाहायला मिळतात, थोड्याफार तिकडं निसर्ग वगैरे आनंदी आनंदींची वृत्ती पाहायला मिळते. ठीक आहे, त्याच्यानंतर जी उदासीनता भाग आहे, प्रेमाचा जो अभाव आहे किंवा बऱ्याच गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये येताना पाहायला मिळतात, म्हणजे तुम्हाला कोरिलेट करता येते की त्यांचं जीवन आणि त्यांच्या कविता. ठीक आहे, तर असा भाग. त्याच्यानंतर आपण त्यांच्या वैयक्तिक माहितीमध्ये पाहिलं होतं की त्यांना साहित्याचा व्यासंग होता, संस्कृत म्हणा इंग्रजी म्हणा हे पण त्यांनी शिकलेलं होतं आणि बऱ्याच गोष्टी त्यांना माहीत होत्या. त्यातल्या त्यात हे पंडित शाहीर वगैरे, आता हे का गरजेचं आहे, कारण एखाद्या कवीला जेव्हा ते शब्द सुचतात किंवा ते ज्ञान म्हणा किंवा ते जे काही येतं कवितेमध्ये, कोणतं बी भान म्हणा, वास्तविकता म्हणा, कल्पना म्हणा, दुर्बोध म्हणा, उदासीनता, जे काही शब्द वापरतो ते कुठून येतं, जेव्हा आपण त्याचा व्यासंग करतो. कुणालाही उगाच अशी कविता सुचत नसते. काही गोष्टी असतात त्याला आपण प्रतिभा म्हणतो, दिव्य शक्ती वगैरे म्हणतात, हे त्याच्या पलीकडे सुद्धा त्याला कष्ट करावे लागतात ना, अभ्यास करत असताना म्हणा, कविता लिहित असताना म्हणा, ते एक मोठा संघर्ष असतो, त्यासाठी साहित्याचा व्यासंग लागतो. तर तो त्यांच्याकडे होता. म्हणजे इतर कवीकडे पाहिला आणि जेव्हा आपण बालकवीकडे पाहतो, कमी वयामध्ये तो कला प्रतिभा म्हणू शकता किंवा ते विशिष्ट आहे त्यांच्यामध्ये, म्हणजे असं विशेष करून जाणवत नाही की अशा गोष्टी असणं. कारण तुम्ही जर यांच्या कविता वाचली, इतक्या मोठ्या दीर्घ कविता येतात, म्हणजे तसं लिहिणं, त्याच्यामध्ये सूर ताल लय आणणं हे एक वेगळीच कला आहे ना. त्याच्यामुळं आपण म्हणतो की या सगळ्या गोष्टी त्याला कारणीभूत आहेत. ओके, थोडक्यामध्ये जर मग यांनी जेवढ्या काही कविता लिहिलेल्या आहेत त्याला जर आपण म्हटलं त्या पाटणकरांच्या पुस्तकामध्ये आपल्याला 146 काहीतरी कविता सापडतात. त्याच्यातल्या बऱ्याच काही अपूर्ण कविता आहेत, पूर्ण नाहीत, त्याच्यामुळे बऱ्याच काही पुस्तकामध्ये तुम्हाला त्याची संख्या कमी कमी पाहायला मिळते. ओके, तर मग याच्यामध्ये आपण पाहिलं होतं की पहिलं सुरू त्यांचे ज्या कविता आहेत निसर्ग कविता वगैरे म्हणतो.
आता निसर्ग कवितामध्ये त्यांनी काय केलेलं आहे पहा, जसं की आपण आसपास समाजामध्ये जगत असतो तर माणसाकडे माणूस पाहत असतो, तसंच पहा हा जेव्हा कवी निसर्गामध्ये जातो तेव्हा त्या निसर्गाला मानव पाहतो, है ना. सूर्य, चंद्र, तारे हे जे झाड, लता, वेली हे जे सगळं काय दिसते पहा, तो त्याच्यामध्ये रममाण होतो. म्हणजे इथं या सगळ्या बालकवींच्या कवितामध्ये मानवीकरण तुम्हाला पाहायला मिळतं, विशेषतः निसर्गामध्ये जेव्हा जातात तेव्हा. म्हणजे ती तल्लीन वृत्ती आहे, है ना, एकसारखी वृत्ती पाहायला मिळते. म्हणजे त्याचा द्वैत भाव नाही आहे, मी आणि तू, म्हणजे मी मानव आहे तू निसर्ग आहे असा भाव तुम्हाला त्याच्यामध्ये सापडत नाही. म्हणजे मानवीकरणाच्या कविता आहेत, म्हणून त्या आनंदी आनंदगडे, है ना, ती PHULRANI ची कविता म्हणा किंवा जे काही त्यांनी मांडलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ती एक तादात्म्य पाहायला मिळतं. किंवा ते औदुंबरची कविता ऐल तटावर पैल तटावर, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर पुढे जर गेलात तर त्यांच्या रोमांचवादी कविता आहेत. रोमांचवादीचा अर्थ काय होतो की बंधने ज्यांना अमान्य नसतात, सौंदर्यवाद ज्याला आपण म्हणतो, है ना. म्हणजे थोडक्यात काय, ज्या व्यक्तीला आपल्या मनासारखं जगायचं असतं तशीच वृत्ती तुम्हाला सुरुवातीची या आपल्या बालकवीची पाहायला मिळते. म्हणजे आम्ही कोण आहोत तर या जगाचे धनी आहोत. म्हणजे काव्याचा विचार करताना ते म्हणतात ना तुम्ही, म्हणजे कवी हा जगाचा धनी, अशा प्रकारची त्यांची भूमिका पाहायला मिळते. म्हणजे कवीची भूमिका जी असते जशी असायला पाहिजे त्याच्यापेक्षा पुढे जाऊन बोलताना पाहायला मिळतात. म्हणजे इथं सौंदर्यवाद म्हणतो याचा अर्थ की बंधनं नाहीत, मान्यच नाहीत ना, बंधन कुठले येणार, मान्यच नाहीत त्यांना, ठीक आहे. त्याच्यानंतर प्रेम पण येतं पहा. तर प्रेम कसं असतं तर त्यांच्या न्यूनत्वाला पूर्णत्व देणारं, है ना. प्रेम असं असलं पाहिजे असं त्यांनी म्हटलं तर निरागस पूर्णत्व देणारं, मग ते बाकीच्या गोष्टी येतात, त्याग बलिदान वगैरे या सगळ्या गोष्टी आल्यास, ठीक आहे. तर प्रेमाबद्दल पर त्यांच्या भरपूर कविता आहे. प्रेमा वाचुनी सर्व सुने जगभासे बापडवाने अशी त्यांची कविता आहे. त्याच्यानंतर अचानक मग हे मध्ये मध्ये रोमांच निसर्ग येत असता असता अचानक उदासीनता निर्माण होते, म्हणजे आनंदाची विपरीत अवस्था डायरेक्टच, है ना. असं पण नाही त्याच्यामध्ये ट्रान्झिशन पिरियड आहे. म्हणजे कवितेच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर, है ना, म्हणजे जेवढ्या आपण कविता पाहतो त्याच्यानंतर पाहिलं तर एक असा फेज येतो की अचानक त्यांना वाटते की माझ्या जीवनात काय झाले, कोठून येते मला कळेना, उदासीनता ही हृदयाला, काय बोचते ते समजेना हृदयाच्या अंतर्हृदयाला. म्हणजे त्यांनाच माहीत नाही नेमकं काय झालं. मग पुढं ते काळाला बोलवतात, मृत्यूला बोलवतात, देवापुढे, म्हणजे एक प्रकारची त्यांची अशी हाक आहे जसं की व्यक्तीला सुचतच नाही नेमकं व्हायलंय काय. म्हणजे अशी एक उदासीनता आहे जी दिसत पण नाही, जी माहीत पण नाही, कुठून आल्या कळत पण नाही आणि टोकाची पण आहे. पारवा भिंत कचली खलतून कांब गेला, म्हणजे त्यांची एक अशी अवस्था आहे पण ती वर्णनीय नाही आहे. म्हणजे त्यांची उदासीनताची जी स्थिती आहे त्यांनी जेव्हा मांडतात आणि जेव्हा तुम्ही गांभीर्याने ते कविता वाचता तुम्हाला असं वाटतं की हा कवी किती सहन करतोय, है ना. कारण ते आपलं त्यांचं जीवनच सांगते की त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांना प्रेम नाही, पत्नीकडून प्रेम नाही, मग असा व्यक्ती जाणार तर कुठे जाणार? तो निसर्गामध्ये जाऊन आला, तिथं पाहिलं, परंतु ते एक वृत्ती राहते ना, बार बार जर एकच स्थिती जर मनामध्ये जीवनामध्ये येत असेल तर हा प्रेम निराश वगैरे या गोष्टी ज्या झालेल्या असतात किंवा भेटलेल्या असतात, मग तुम्ही असं म्हणू शकता की प्रेम ज्याला हवं आहे आणि जर मिळत नसेल, काय म्हणतो पहा, प्रेम ज्याला हवं आहे आणि जर मिळत नसेल तर त्याची स्थिती कशी होते, तर तो भाग तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळतात. आणि जेव्हा ह्यांनी प्रेम निसर्गामध्ये पाहण्याचा प्रयत्न केला, तिथलं पण ते कसं म्हणजे तिथून म्हणा, तिथून पण एक प्रकारची निराशा आली त्यांना, आणि ती पण स्फूर्ती येईना गेली, अशी स्थिती तुम्हाला कवितेमध्ये पाहायला मिळतात. तर अशा हे बालकवितेच्या उदासीनतेच्या कविता आहेत. त्याच्यानंतर त्यांनी काही बालकविता लिहिलेल्या आहेत पहा, ते पण छान आहेत. त्याच्यानंतर पुढं काही राष्ट्रीय भानाच्या कविता आहेत, वीररस वगैरे तुम्हाला त्यांच्या कवितेमध्ये पाहायला मिळतो, परंतु त्या कविता अपूर्ण कविता पण आपण म्हणतो, त्यांना बऱ्याचशा कविता त्यांच्या अपूर्ण आहेत. त्याच्यानंतर या सगळ्या कवितामध्ये किंवा त्यांच्या कवितांच्या विषयामध्ये कल्पनाशक्ती जी आहे ती तुम्ही बघण्यासारखी आहे. कारण एखाद्या व्यक्तीला जे आपण पाहतो ते त्याला वेगळ्या दृष्टिकोनात दिसतं, मग ती कल्पनाशक्ती वास्तविकतेच्या जोरावर आहे, परंतु त्याला जे शिखर गाठलेलं असतं, म्हणजे आपण म्हणतो ना, जे काय समोर दिसते तर मला रस्ता दिसते, त्याला काय पुढचा एक मार्ग दिसते, तर ते उत्तुंग शिखर, तर तशी तुम्हाला त्याच्यामध्ये पाहायला मिळते. आणि भाषाशैली जर पाहिला तर क्लिष्ट वगैरे काही नाही आहे, है ना. तुम्ही या BALKAVICHYA KAVITA वाचा, असं तुम्हाला काही वाटणार नाही की कुठं काही समजत नाही वगैरे. आणि रेअर गोष्टी असतात, है ना, त्याचा अर्थ वेगळा असू शकतो, परंतु भाषा तर साधीच आहे ना, साधे साधे शब्द तुम्हाला पाहायला मिळतात त्याच्यामध्ये. म्हणजे कुठं असं काय म्हणतात की वेगळा वेगळा काहीतरी भाग आणला, जे शब्दाची मोठी एक जोड आहे, तत्वज्ञानाचा काहीतरी भार आहे, असं नाही. साधी सिंपल तुम्हाला उमजेल अशी भाषाशैली पाहायला मिळते. फक्त तो रसिक असला पाहिजे ती म्हणजे ते ग्रहण करण्यासाठी. ओके, थोडक्यामध्ये काय करता येतं मग आपण म्हणू शकतो की यांच्या कवितेमध्ये, निसर्ग कवितेमध्ये जे मानवीकरण आहे, जी संवेदनशीलता आहे, त्याच प्रकारची उदासीनतामध्ये बी तो भाग पाहायला मिळतो. म्हणजे संवेदनाचा भाग म्हणा किंवा त्या तीव्र टोकाचा भाग म्हणू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर यांच्या विषयामध्ये विषयांतर बी पाहायला मिळतं, कारण यांच्या अगोदर जे काही कविता वगैरे यायचं, तुम्ही म्हणू शकता की ही जी कवितेंचा जो काळ सुरू झालेला आहे पहा, त्यांच्या आद्य भागामध्ये हे येतात. म्हणजे आपण जेव्हा इतिहासामध्ये जातो पेपर 1 त्या बी सेक्शनमध्ये, तिथं आपण पाहतो की हे सुरुवातीचे कवी आहेत ज्यांनी एक प्रकारचा अगोदर असं निसर्ग कविता वगैरे लिहिणं एवढ्या काही भागी नसायच्या. म्हणजे असं म्हणू शकता की हा एक प्रकारचा कालखंड आहे ज्या कालखंडामध्ये नाविन्यता यायला सुरू झाली होती. ओके, तर त्याच्यामध्ये मग भावोत्कटपणा हा विशेष भाग तुम्ही म्हणू शकता. त्याच्यानंतर यांच्यामध्ये असणारी शब्दरचना किंवा अलंकाराचा भाग, नाद माधुर्य, ऐल तटावर पैल तटावर, म्हणजे इथे भरपूर अशा येतात. त्याच्यामध्ये तुम्ही म्हणू शकता की बालकवींचा एक वेगळीच हातोटी आहे, वेगळीच प्रतिभा तुम्हाला पाहायला मिळते. तर अशा प्रकारचा हा थोडक्यामध्ये यांच्या कविता जर तुम्ही वाचल्या तर तुम्हाला काही उदाहरणं बाजूला काढायचे तुम्ही वाचताना किंवा जे काय जे तुम्हाला आवडतील ते, कारण हे लागतंच. निसर्ग कवितेचे उदाहरणं बाजूला काढा, उदासीनतेचे उदाहरणं काढा, है ना. इथं आणखी एक प्रेम कविता आहेत पहा, त्याचे बी उदाहरणं बाजूला काढा. म्हणजे हे तुम्हाला लिहिताना सोपं जातं, कारण प्रश्न येतो ना, कशाच्या आधारल्या, BALKAVICHYA KAVITA संग्रहाच्या आधारे उत्तर लिहा, साधारल्या, असं सगळीकडे प्रश्न पाहायला मिळतो. किंवा कुठल्याही प्रश्न विचारत असताना त्यांनी तसंच विचारतात आणि जे काय कविता संग्रह आहे त्याच्या आधारे उत्तर लिहा म्हटलं जातं. त्याच्यामुळं जे जे तुम्ही कविता संग्रह वाचता त्याचे उदाहरणं असलेच पाहिजे आणि ते पण तुम्हाला लगेच चटकन लक्षात येणार आहे. तर हे झालं थोडक्यामध्ये बालकवीचं रिव्हिजन.